नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Satyapal Maharaj यांना स्वर्गीय बंडोपंत उमरकर स्मृती सामाजिक कार्य पुरस्कार प्रदान. दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दो रोजी नागपूर जिल्ह्यातील थडपवनी येथे सप्तखंजेरी वादक प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांना स्वर्गीय बंडोपंत उमरकर स्मृती सामाजिक कार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते हा पुरस्कार सत्यपाल महाराजांना देण्यात आला. या प्रसंगी खासदार अमर काळे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार गिरीश गांधी, माजी जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख, शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, निलिमा बंडोपंत उमरकर, मयूर बंडोपंत उमरकर इत्यादी उपस्थित होते. कृषी विकास प्रतिष्ठान नागपूर यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले.
खासदार साहेबांचं भाषण आहे, अनिल बाबूंचं भाषण आहे, पण पुढे काही शेतकऱ्यांचे प्रश्न बघण्यासाठी सलीलचा आग्रह आहे की मी जावं. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन आणि सत्यपाल महाराज तुमची परवानगी घेऊन, कारण का आत्ताच अनिल बाबू सांगत होते की ताई तुमचं भाग्य की तुम्हाला त्यांचा सत्कार करायची संधी मिळाली. एक एक वर्ष तारीख मिळत नाही महाराजांची, एक एक वर्ष. कारण ते जे शिकवतात हेच तर भारतीय संस्कार आहेत. आज भारतामध्ये काय परिस्थिती आहे, आता समाजा समाजात तेढ व्हायला लागली. रोज टीव्हीवर बघितलं की कुठली गोड बातमी मिळत नाही, कोण कोणाशी भांडतंय एवढीच बातमी असते. मला वाटतं महाराज तुम्ही आता ह्याच्यातून मार्ग काढा, आता कळे ना कुणाकडे वळावं. जोपर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्यांना मदत करत नाही, हा हा जो तेढ आणि कटुता समाजात राहिलेली आहे, ते तुम्ही मगाशी आवर्जून तुकडोजी महाराजांचा उल्लेख केला. तुकडोजी महाराजांनी समानतेची भाषा केली, प्रेमाची भाषा केली आणि हा देश आणि राज्य एक कसं राहील हे संस्कार आपल्यात केले. त्यांनी माणसांमध्ये कधी अंतर केलं नाही. आणि तुकडोजी महाराजांची एक शिकवण आहे की त्यांनी फक्त माणूस पाहिला. आणि मगाशी ज्या देहदानाचा तुम्ही उल्लेख केला, मला खरं सांगा, तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टर तुम्हाला तुमचं आडनाव विचारतो, गाव विचारतो, काय विचारतो मला सांगा. आपण काय म्हणतो कोविडच्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये आपल्याला पांडुरंगाच्या रूपाने कोण दिसला तर डॉक्टर, वॉर्ड बॉय, नर्स, हे सगळे आपल्याला पांडुरंगाचं रूप होतं. कारण आज आपण सगळे आहोत कारण का त्यावेळी त्या डॉक्टर, नर्स या सगळ्यांनी प्रचंड मेहनत केली. त्यामुळे पांडुरंग कुणाचं रूप कधी घेईल माहिती नाही. त्यामुळे तुकडोजी महाराजांची ही जी शिकवण आहे ती आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आज सत्यपाल महाराज आपण आणि सगळे लोक करतात. त्याचं मी त्याच्यासमोर मी नतमस्तक होते आणि एवढीच विनंती करते की आज आर्थिक, सामाजिक त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यामुळे आम्ही जे राजकारणात आहोत आम्ही त्या ऐक्य ठेवण्याचा प्रयत्न करतोच आहे, पण तुमचंही मार्गदर्शन आम्हाला राहो. म्हणजे हा महाराष्ट्र जो छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रात गुणागोविंदाने जसे आपण अनेक वर्ष राहत राहिलो तसंच पुढे राहत राहू. आणि मला असं वाटतं की कैलासवासी बंडोपंत उमरकरजींना सगळ्यात मोठी श्रद्धांजली अशी असेल की आपण गुणागोविंदाने एकत्र राहिलो तर.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.